नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन प्रवासामध्ये. तर आता आपण आहोत कशेडी बायपासला. म्हणजे हा रस्ता तुम्हाला महाडकडून विन्हेरे मार्गे कशेडी टनलच्या पुढे घेऊन जातो. जेव्हा कशेडी टनल सुरू झाला नव्हता, कशेडी बोगदा आणि कशेडी घाट हा एकच पर्याय होता, त्यावेळी भरपूर लोक हा मागचा मार्ग घ्यायचे. हा रस्ता खूप सुंदर आहे, इकडे तुम्हाला जास्त चढ उतार नाही आहे, तेवढाच scenic आहे. आपण पहिले जेव्हा मुंबई गोवा हायवेने यायचो, म्हणजे मी जेव्हा लहान होतो, जेव्हा मुंबई गोवा हायवे सिंगल लेन होता, त्यावेळी आपण मुंबई गोवा हायवेनी प्रवास करायचो. त्या हायवेच्या दोन्ही बाजूला झाडं किंवा निसर्ग, आणि जर उन्हाळ्यामध्ये आपण प्रवास करतोय तर आपण कोणत्या झाडाच्या सावलीखाली थांबायचो किंवा लोकं चटई टाकून जेवायचेत, नाश्ता करायचेत, थोडा टाईम स्पेंड करायचेत. तर त्या सगळ्या गोष्टी आता संपलेल्या आहेत मुंबई गोवा हायवेला, जो मोठा झाला आहे. पण तो अनुभव तुम्हाला आत्ताही ह्या अशा आतल्या हायवेना घेता येतो. तसंच एक सुंदर हायवे आहे बघा. आज रेड अलर्ट दिलेला आहे, पाऊस जोरदार सुरू आहे सकाळपासून आणि असा सुंदर निसर्गरम्य हा रस्ता आहे. बरोबर आपल्या डावीकडे एक छोटीशी नदी आहे वाहणारी आणि वातावरण पण चांगलं झालंय. म्हणजे पाऊस कंटिन्यू जोरदार नाही आहे आज, पण बऱ्यापैकी पडतोय. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की जेव्हा तुम्ही Dapoli वरून येता आणि जर तुम्हाला वाई, mahabaleshwar किंवा मग खेडकडे जायचं आहे, आता सध्या Dapoli खेड रोड बंद आहे, तर तुम्ही हा पर्यायी मार्ग घेऊ शकता. काटेतळी मार्गे तुम्ही जाऊ शकता, मधून एक शॉर्टकट आहे आणि तो पण सुंदर निसर्गरम्य रस्ता आहे. कारण जर तुम्ही महाड मार्गे गेलात तर तिथून तुम्हाला जवळपास 24 किलोमीटरचा पट्टा पडतो. तो रस्ता चांगला आहे, 24 किलोमीटर फिरून जावं लागतं. हा पण रस्ता चांगला आहे. हा मधून एक तुम्हाला असा एक डायव्हर्जन आहे जिथून तुम्ही डोंगर चढून परत उतरून जाऊ शकता. सिंगल लेन आहे त्यामुळे थोडं सावकाश चालवा. बाकी रस्ता सुंदर आहे, तर तो रस्ता मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा काय पाणी आलंय जबरदस्त सगळीकडे. मी नेमका <laughs> यावेळी मी छत्री आणली नाही, त्यामुळे बाहेर उतरणं मला शक्य होत नाहीये, तरी मी प्रयत्न करतो. तर चला आता आपण थोड्या वेळात कनेक्ट करणार आहोत. ॲक्च्युली मी आता टुवर्ड्स महाड आहे, म्हणजे खेडकडून महाडकडे. हा जो मार्ग आहे ना, ह्याच्या आजूबाजूला एकदम घनदाट जंगल लागतं आणि पूर्णपणे निसर्गरम्य मार्ग आहे हा. फक्त रात्रीचा प्रवास नका करू, जरी तुम्हाला एक्सप्लोअर करायचा ना हा, तर दिवसाच्या वेळीच चांगला आहे, रात्री प्रवास नका करू इथून. आणि आता गरज पण नाही ॲक्च्युली. हां, पण फक्त तुम्हाला ॲडव्हेंचर म्हणून एन्जॉय करायचं आहे, ही दृश्य एन्जॉय करायची, तर तुम्ही इथला प्रवास करू शकता.
तर मित्रांनो थोडा पाऊस कमी झाला आहे आणि बघा आपल्याला हाच राईट मारायचा आहे. हा रस्ता आला खेडकडून आणि हा चालला महाडकडे. इथून पुढून लेफ्ट मारला तुम्ही की Dapoli हायवे चालू होतो आणि आपल्याला गावदेवी नागाव प्रवेशद्वार इथून आतमध्ये जायचं आहे. हा पोलादपूरला कनेक्ट करतो. हा कसला भारी झालं आहे सगळं, जेवढं दाखवावं तेवढं कमी आहे. छोट्या छोट्या नद्यांना म्हणजे वहाळांना पाणी आलं आहे बऱ्यापैकी डोंगर माथ्यांवरून, म्हणजे सगळे वॉटरफॉल पण चालू झाले असतील. भातशेती बघा किती सुंदर दिसते ती, मस्त झालंय. तर चला आता मी तुम्हाला हा रस्ता दाखवतो. आता ह्या सोमवारी मंगळवारी किरण आणि कार्तिक येत आहेत मुंबईवरून. त्याच्यानंतर आपण फुल धमाल करणार आहोत, म्हणजे खेकडी मासे वगैरे सगळे पकडणार आहोत, वॉटरफॉल सगळे बघायला जाणार आहोत आणि आपली ही monsoon सिरीज कंटिन्यू ठेवणार आहोत. आणि रस्ता पण खूप निसर्गरम्य आहे, तर तो पण आपण एन्जॉय करूया. तर आता आपण एंटर केलेलं आहे. बघा मी तुम्हाला किलोमीटर दाखवतो, 1833.4, म्हणजे हा ट्रिप मीटर आहे. सीटबेल्ट लावतो पहिला. कसं आहे, हा रस्ता नॅरो आहे, सिंगल लेन आहे, त्यामुळे फक्त ब्लाइंड टर्न्सला ओव्हरटेक करताना सांभाळा. बाकी निसर्गरम्य पण तेवढाच आहे, मोर वगैरे दिसायचे चान्सेस खूप असतात. माझं इन्स्टावर एक रील आहे, तुम्ही इन्स्टा ID जाऊन चेक करू शकता. त्याच्यामध्ये आम्हाला एकाच जागी, म्हणजे मी, राधिका, अर्णवी आम्ही सगळे होतो त्यावेळी आम्हाला ऑस्कर पण होता बरोबर, माझा पेट आहे डॉग, पेट डॉग, तर तो पण होता बरोबर. त्यावेळी आम्हाला एकत्र 7 ते 8 मोर दिसलेले आहेत. सुंदर नजारा होता तो. आणि इथे बघा जननी पद्मावती आईचं गावदेवीचं मंदिर आहे. इथे प्रत्येक गावात एक गावदेवीचं मंदिर असतं, जास्त करून जननी पद्मावतीचं मंदिर असतं प्रत्येक गावामध्ये. सुंदर परिसर आहे. आणि हा आहे नागाव, ही नागाव खालची वाडी आहे I guess, आणि इथे वरची वाडी पण आहे नागावची, ही रोहिदास वाडी आहे. जास्त खराब नाही आहे हा रस्ता, असे थोडेफार पॅचेस आहेत मध्ये, पण ते नेग्लिजिबल आहेत. वरती आपण गेलो ना, पहिला डोंगर चढलो की तिकडून पण एक सुंदर व्ह्यू मिळतो, तो बघूया, तो पण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल.
आणि इथे बघा, ही जी प्रॉपर्टी आहे ना, इथे एक फॉरेनर कपल येऊन सेटल झालंय आणि भरपूर वर्षांपासून ते इथे सेटल आहेत. आता एक्झॅक्टली काय करतात इकडे, फार्मिंग किंवा बाकी काय त्याची माहिती नाही आहे. इथे ऑन the way जाताना हे गाव लागतं घावरे कोंड म्हणून. तुम्हाला माहीत असेल कोकणामध्ये भरपूर गावांना म्हणजे छोट्या छोट्या वाड्या असतात ना, त्यांना कोंड म्हणून उल्लेख केला जातो, कोंड म्हणून संबोधलं जातं. आणि असं सीझन वाईज जर तुम्ही जाल नाही इथून, म्हणजे सॅटर्डे संडे वगैरे, तर हे एक हॉटेल इथे असतं श्री साई आराध्या. इथे साबुदाण्याचे वडे, वडापाव वगैरे सुंदर मिळतो. बाकी तुम्हाला जेवण पण आहे, थाळी वगैरे आहे इथे. तसंच बघा इथे लोकांनी काय सुंदर डेव्हलपमेंट केले, कलमाचे आंबे, नारळ. आणि इथे जर तुम्ही पाहाल ना तर हे बघा, या सगळ्या पपई आहेत. तर आता पपईची फार्मिंग पण लोकांनी केले. तर तुमच्या जर जागा आहेत कोकणात आणि अशाच ओस पडल्यात तर तुम्ही पण असे काहीतरी प्रकल्प राबवा, जेणेकरून तुम्हाला सुंदर असं उत्पन्न येईल. बघा असं सह्याद्रीच्या डोंगर माथ्यावर धुकं उतरलंय, सगळं सुंदर झालंय. मोर दिसावेत फक्त, या पट्ट्यात मोर असतात खूप. हाच तो स्पॉट होता जिथे आपल्याला 7 ते 8 मोर एकत्र दिसलेले आहेत आणि सुंदर दृश्य होतं ते. त्यावेळी पावसाळा नव्हता, उन्हाळ्याचा दिवस होता आणि संध्याकाळी आम्ही चाललेलो पोलादपूरकडे Dapoli वरून. आणि जर तुम्ही पाहिलं तर भरपूर लोकांची रहदारी असते इथून, भरपूर गाड्या जातात वेकेशनच्या वेळी, विकेंड्सना भरपूर रहदारी असते या रस्त्याला. असं नाही की एकदम आयसोलेटेड आहे. हे जंगल बघा केवढं घनदाट आहे ते. हा पूर्ण फॉरेस्ट एरिया आहे इथे, म्हणजे जो डिक्लेअर फॉरेस्ट एरिया असतो तो फॉरेस्ट एरिया आहे. इथे आपल्याला फॉरेस्ट झोनच्या बाउंड्रीज पण, म्हणजे जे पिल्लर्स आहेत बॉर्डरचे, ते पण बघायला मिळतात. हा हा कसलं सुंदर दृश्य आहे इथे. वहाळ आहे इथे एक. आणि तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला वाटेल हे केळीचं झाड आहे, पण हे केळीचं झाड नाही ॲक्च्युली, हे एक जंगली झाड आहे. आणि मी फुल जंगलामध्ये एकटा थांबलो इथे, पूर्ण फॉरेस्ट आहे हे. तुम्हाला दृश्य दाखवतो बघा. चला चला, पाऊस वाढलाय, पाऊस वाढला.
इथे नजारा बघा तुम्ही, तुम्हाला एवढा जबरदस्त वाटेल. हा बघा, म्हणजे आता कॅमेऱ्यामध्ये किती डिफाईन होते मला माहीत नाही, पण खुल्या डोळ्यांनी बघायला एवढा मस्त वाटतोय ना. हा पाऊस थोडा कमी झाला असता ना तर मजाच आली असती. एवढं घनदाट जंगल आहे, पण सेफ आहे. पण जंगल बघून असं वाटतंय की काय जनावर आलं, वाघ बीघ आलं तर. बघा वाघ मला दिसलेला लेपर्ड गेल्या वेळी Dapoli, बुरोंडी Dapoli रोडला डॅश कॅममध्ये कॅप्चर झालेला. पण त्याला डोळ्यांनी बघायचा जो आनंद होता किंवा जो तो एक्सपिरियन्स होता ना, हा नेक्स्ट लेवल होता. तो कॅमेऱ्यामध्ये डिफाईनच नाही झाला ॲक्च्युली. जो मी समोर बघितला त्याला, एवढा ह्यूज होता तो आणि एवढा सुंदर दिसत होता की शब्दांमध्ये सांगूच नाही शकत. हे बघा, ते केळीच्या सारखं झाड, पण ते केळीचं झाड नाही आहे. आता आपल्याला चढ लागलाय, ते इथेच तो स्पॉट आहे, पण पाऊस काही कमी होत नाहीये. आणि हा तो स्पॉट आहे ॲक्च्युली. थोडा पाऊस कमी झालाय, आपण लगेच जाऊन येऊया. कमी तर नाही झालाय, पडतोय. ढग पण गरजत आहेत, पण मी तुम्हाला दाखवतो लगेच. हा बघा, इथून नजारा जबरदस्त असतो. आता इथे थोडं जंगल झालंय समोर, सोडून दाखवतो मी तुम्हाला. बघा काय सुंदर नजारा आहे इथून तो. आणि जेव्हा सगळं मोकळं असतं ना, जेव्हा सर्व मोकळं असतं ना, तेव्हा एक नंबर दिसतं. आणि आजूबाजूचा परिसर पण पाहू शकता तुम्ही, एकदम सुंदर परिसर आहे. पाऊस एकदम जबरदस्त पडतोय, आता परत जोरात चालू झालाय, तर चला आता आपण निघू इथून.
<laughs> या रस्त्याने प्रवास करणं म्हणजे निसर्गरम्य, पण पूर्ण जंगल में तुम अकेले गाडी चलाएंगे असं होतं सगळं. घनदाट जंगल, निसर्ग और तुम अकेले. बघा, आता समोर एक स्पॉट आहे, तिथून पण एक चांगला व्ह्यू मिळतो. तर ह्या गावामुळे ह्या रस्त्याचं नाव आहे, हे आहे काटेतळी गाव. आणि आपण ऑलमोस्ट खाली उतरलो आहोत. आता थोड्या वेळातच आपल्याला मुंबई गोवा हायवे लागेल. तर मित्रांनो, आता आपण फायनली पोहोचलेलो आहोत बघा पोलादपूरला. म्हणजे खेडकडून जो सबवे सुरू होतो टुवर्ड्स महाड, आपल्याला हा रस्ता तिथे बाहेर काढतो. हे बघा, आता आपण आलेलो आहोत मुंबई गोवा हायवेला. उजवीकडे जो आहे तो कशेडी घाट आणि हा जो खालून चाललाय तो आहे सबवे. तर आता मी पोहोचलोय पोलादपूरला आणि माझी जी बिल्डिंग आहे ती सावित्री नदीच्या बाजूलाच आहे. तर कसलं रौद्ररूप घेतलं आहे नदीने, खतरनाक पाणी आलं आहे. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये डिफाईनच नाही होणार, पूर्ण लेवल झाले, म्हणजे तिथपर्यंत पाणी गेलं त्या घरापर्यंत आणि इथे वरपर्यंत पाणी आलं आहे. म्हणजे आज जो अलर्ट दिलेला वरती mahabaleshwar किंवा सह्याद्रीच्या खोऱ्यांमध्ये जबरदस्त असा पाऊस पडला आहे. तर आशा करतो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. monsoon सिरीज आपली सुरूच आहे. पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर आता मी घेतो तुमचा निरोप. भेटू कोणत्या तरी नवीन प्रवासामध्ये, कोणत्या तरी नवीन ठिकाणाबरोबर, कोणत्या तरी नवीन सुंदर जागेबरोबर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.